आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवार सतीश उर्फ नंदू गोविंदराव गोंदकर यांनी आपल्या प्रचाराची औपचारिक सुरुवात आज गायके वस्ती येथील श्री अस्पीरबाबा देवस्थान येथे करण्यात आली. देवस्थानात नारळ फोडून व श्री अस्पीरबाबांना चादर अर्पण करून गोंदकर यांनी आशीर्वाद घेतला. यावेळी नागरिक, महिला भगिनी तसंच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रचाराला सुरुवात करताच गोंदकर यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली. प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी आपल्या प्रचाराची दिशा निश्चित केली. गोंदकर यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तनाची गरज अधोरेखित करत नागरिकांपुढे आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विकास कामांना प्राधान्य देत प्रभागातील मूलभूत सुविधा उंचावण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिलंय.
आज आपलं सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं अश्विननाथ महाराज उर्फ अश्विन बाबा अश्विन बाबा या ठिकाणी श्री अ, सतीश गोविंदराव गोंदकर यांचा नारळाचा प्रचाराच्या नारळाचा म, शुभारंभ इथं सुरुवात झाली आहे. आजपासून त्यांच्या म, म, प्रचाराचं सुरुवात झाली असून अ, त्यांना हीच विनंती आहे की इथून पुढं अ, निवडून आल्यानंतर अ, या म- गायके वस्ती असेल किंवा शेळके शिंदे वस्ती असेल, पूर्ण प्रभागाचा अ, चांगला विकास करावा ही मी त्यांना नम्र विनंती करतो. विषय असा आहे का मी पण अ, काँग्रेस या पक्षाकडून फॉर्म भरला होता, पण अ, काही कारणास्तव मी तो अ, फॉर्म मागं घेतला. सर्वांगीण विकासासाठी अ, सतीश अ, गोविंदराव गोंदकर यांना मी असा पाठिंबा देतो.
नमस्कार, मी सतीश गोविंदराव गोंदकर, shirdi नगर पंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता प्रभाग क्रमांक दोन मधून सक्षम अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करीत आहेत. तरी आज आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं श्री आस्पीर बाबा या ठिकाणी आम्ही नारळ वाहून आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. तरी सर्व मतदारांनी मला एक संधी देऊन आपल्या भागाचा विकास करण्याकरता एक संधी द्यावी ही नम्र विनंती करतो आणि अशीच साथ शेवटपर्यंत द्यावी सगळ्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी सगळे उपस्थितांचे मी आभार मानतो. मी अपक्ष उमेदवार असताना सुद्धा मला सगळ्यांनी मोलाची साथ दिली आणि सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतो का अशीच साथ आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी ठेवावी ही विनंती करतो.
आज इथे सर्व जमलेले आमचे सगळे वॉर्डमधले माणसं, प्रभाग क्रमांक दोन ब मधील अपक्ष उमेदवार नंदुभाऊ गोंदकर हा म्हणजे आमच्या हक्काचा माणूस. आम्ही त्यांना नंदुभाऊच म्हणतो आणि त्यांना सगळ्यांनी भरघोस मताने विजय करावा एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे. काहीतरी संधी देऊन कुठंतरी बदल घडवण्याचं खूप महत्व आहे, त्याच्यामुळे नंदुभाऊला मदत करून सगळ्यांनी त्यांना निवडून द्यावी हीच माझी विनंती आहे. नंदुभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदुभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे
आज आम्ही अ, प्रभाग क्रमांक दोनमधील सतीश भाऊ गो गोविंद गो- गोंदकर यांच्या अपक्ष उमेदवारीचा प्रचारासाठी आलेलो आहोत. अ, प्रभागामध्ये जे विकासाचे कामे अडलेले आहे, जे राजकारण चालू आहे, अतिराजकारणामुळे विकासाची कामे रखडलेली आहे. विकासाच्या कामांना वेग देण्यासाठी सतीश भाऊ उर्फ नंदूभाऊ गोविंद गोंदकर अपक्ष उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, मी ही नम्र विनंती करते.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी बातम्यांकरिता, shirdi, अहिल्यानगर.